नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 29 ते 30 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात पुन्हा मोठा बदल बघायला मिळणार आहे. 29 आणि 30 सप्टेंबर 2024 या तारखेला श्रीलंका आणि दक्षिण भारताजवळ मालदीव आणि आसपासच्या भागामध्ये पुन्हा वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे. तसेच अरबी समुद्राकडून येणारे वारे भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये काही प्रमाणात दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पुढील 3 दिवसामध्ये ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 29 ते 30 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2024 या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात आणि कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू राज्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाचा परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये रामगुंडम, हैदराबाद इकडे जोरदार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, राऊरकेला, रायपूर इकडे मध्यम हलका राहील. धनबाद, कोलकाता इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भाच्याही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, बिदी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पारसेम, अल्डोना, बेडशी, मपसा, बिचोलियम, अंजुनियम, वालपोई, तिक्सा, वास्कोदगामा आणि कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कोडल, वायगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वरलाही मध्यम स्वरूपात राहील. विजयदुर्ग इकडे मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण, वडापेठ, लांजा, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, बोरवाळा, संगरूळ मध्यम पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी, सल्लगा, जैनवाडी, निपाणी मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, बिद्री, मुरगुडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, संगळूर, किनी, कोडाली, आष्टा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाचीलाही मध्यम स्वरूपात राहील. मंगसुळी, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, तागलपूर, बेलर्जत इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंगलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव हलका राहील. रामपूर, पलूस, विटा, खानापूरलाही मध्यम हलका राहील. मायणी, फुसेवली, औंध, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, सागदेव मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, खेड, दापोली, पाचपणी, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेघर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. माडवर्धन, गोरेगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पश्चिम भागात व्याले, लवासा, जिटे, सावंतगड, नागोठाणा, आंबे, कळवण ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या इतर भागात हलका पाऊस. केटपल्ले, सासवड, जेजुरी, लोणी, कालभोर, पुणे, आळंदी, चाकण हलका पाऊस राहील. पाबल, मलठण, कवठे, खेड, वाडा, मनसर, नारायणगाव या भागातही हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे हलक्या सरींचा अंदाज आहे. बरड, शिंगणापूर, अकलूज, वेल्हापूर, भालवानी, मौद बुद्रुक इकडे हलका राहील. घेरडी, चिनके, आटपाडी, म्हसवड, दिघाची, सांगोळी इकडे मध्यम हलका राहील. मंगळवेढा, मारवाडे हलक्या सरींचा अंदाज आहे. कुरुविलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वडोला, तांदवाडी, वरभंग, पाणेगाव, बार्शी या भागात हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि खोंडे सेल्सिअस इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागात करमाळा, राशीन, कर्जत, बिटकेवाडी, मिरजगाव हलका पाऊस राहील. जामखेड, काडा, ऑस्ट्रेलिया हलक्या पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळीढोकेश्वर, आल्याने, नारायणगाव या भागात हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, माका, बडोलपरबा, पन्नास, नेवासा, देवळी, प्रवरा, राहुरी इकडे हलका पाऊस राहील. आणि संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, पेंझारी, पेंशुळ, कोपरी, कसमात.
मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, नरेलाई मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील. खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाव, वडीवरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोटमाल, वाडा, परळी, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मानूर, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाक्रोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. लढा, चर्चूल, शेवगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, नांदूर, शिंगोटे, बावीस, जवळके, मंजूर, देवगाव, निफाड हलक्या सरींचा अंदाज राहील. लासलगाव, पटदा, कुसुमाडी, मनमाड, वणी, टोटंबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. सौदाने, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, शेरळ जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण इकडे जोरदार स्वरूपात राहील. सटणा, औटी, नामपूर, ताराबादला हलका पाऊस राहील. तसेच धुळे जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅड, डोमकाई, देवी, दुसाने, अंजाले मध्यम हलका राहील. पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. शहादा, खरपाली, रणाला, अंजाले, दोंडाईचा इकडे मध्यम हलका राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, असोल, बरोळा, बालाने, वाडीपिके, सांगवी, सुले मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, सिंदखेडा, जयपूर, घोडी, इसाले, जालोड इकडे जोरदार स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड, अंजाले, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाई जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, एरंड, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. पाहूर, जामनेरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, नांद्राणे, मालगाव, चाळीसगाव, साईगवन जोरदार स्वरूपात राहील. कन्नड, हतनूरलाई मध्यम स्वरूपात राहील. पिशोर, फुलंब्री तसेच अलगोपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, लिंबे, जळगाव, गंगापूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि धाकेपाल, पैठण, अमरापूर, अंसापूर हलक्या सरींचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, गोलापांगरी, जालना, बदनापूर हलक्या सरींचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, अनवा, अजंठा, दाभाडी या भागातही हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, सिरसोल, सोनपेठलाही हलका पाऊस राहील. धारूर, केजलम, चौसाळा हलका पाऊस राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागाव, अहमदपूरलाही मध्यम हलका राहील. तसेच धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेटभूम तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसात येडशीपेठ, कामेगाव, भीमली, भाटंजी, वैरभंग, पानेगाव, बार्शीला हलका पाऊस राहील. नळदुर्ग, होरुटी, अलूर, तुगाव, उज्जनम, घोटाला इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. उमरगा, तुगाव, उज्जनम, घोटाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लरने, खिंतोट, औसा, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड या भागातील हलक्या सरींचा अंदाज राहील. जोरदार पावसाचा अंदाज. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणेगाव, जकाल, अरुंदा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे जळकोट, मुखेड, नरशी, कवठा, कुंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमला हलका मध्यम राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पूर्णा, बसमत, अद्रापूर, मुखेड हलक्या सरींचा अंदाज आहे. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद, बैसना, शिवानी, जवली जोरदार स्वरूपात राहील. तमसा, आडगाव, उमरखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, डाकणी, मरसून, दिकिनवाटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा हलक्या सरींचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, पिबी हलक्या सरींचा अंदाज आहे. बापूर, डोंगव, घाटबोरी, कुदनापूर मध्यम स्वरूपात राहील. चिखली, अहमदपूर, केलवड, गिरडा, बुलढाणा मध्यम हलका राहील. मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. मलकापूर, दासरा हलका मध्यम राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, अलेवाडी, हिरवाखेड, महासराखेड, अंदुर्णा, पातुर्डा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, असेगाव, चांदूर बाजार, चिखलदरा हलका मध्यम पाऊस राहील. अमरावती, बडनेरा, मोजारी मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, जामोडा, धारवा, नेर इकडे हलका पाऊस राहील. रिजवई आणि ध्यानी, साखरी, चोंडी, पुसद, खंडाळा हलका पाऊस राहील. महागाव मावलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री, दोनोरा, निमगुडा, आलिदाबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, बोरीकोकाटी, अरवी, वडणा, लाडगड हलक्या सरींचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल, नागपूर, हिंगणा, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर या भागातील हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्यात उमरेड, खैरगाव, भिवापूर, पाहुणी, गोतंगाव हलका पाऊस राहील. अडैल, लखनी, साकोली, संग्रहणीलय मध्यम हलका राहील. भंडारा, चिखली, धर्मापुरी इकडे हलका मध्यम राहील. असोली, कंधारी, अकोला हलक्या सरींचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी, तुमसर, तिळा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव हलका पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मार्गाचा हलका पाऊस राहील. दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी हलका राहील. कुरखेडा, बालेटोला, मालवेरा मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, वलनी, सिंदेवाही, राजोळी, मलसावली, चामोर्शी, घोटलाई हलका पाऊस राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्लीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज पासेवाडा, सुंदरा, भामरागड आणि आसपासच्या भागात राहील. गिरवाडा, पाराकोटलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला हलका पाऊस राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, पाटाडी इकडे हलका राहील. आणि वणी, भद्रावती, वरोरा, चारपैकी चिमूर, ब्रह्मपुरीला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.